मी नदी बोलते. मनात घेऊनी स्वप्न तुमच्यासाठी अवतरले. मनात घेऊनी स्वप्न तुमच्यासाठी अवतरले. पवित्र सुंदर निर्मल जल प्राशण्यास तुम्हा आणले, प्राशण्यास तुम्हा आणले. समृद्धीचे तुमच्या मी, समृद्धीचे तुमच्या मी प्रण मनाशी केले. तुमच्याच कल्याणासाठी, तुमच्याच कल्याणासाठी सर्वस्व मी अर्पिले. मी मलाच आज शोधते, मी मलाच आज शोधते, मी नदी बोलते, मी नदी बोलते. सुजलाम सुफलाम केले तुम्हा, सुजलाम सुफलाम केले तुम्हा, विरक्त मी राहिले, विरक्त मी राहिले. प्रगतीची घेतली भरारी तुम्ही, प्रगतीची भरारी घेतली तुम्ही, अण माझे पंख कापिले, अण माझे पंख कापिले. सोडल्या गटारी मोकाट, सोडल्या गटारी मोकाट, मज प्रदूषित केले, मज प्रदूषित केले. धुतली जनावरे धुणी भांडी, धुतली जनावरे धुणी भांडी, निर्माल्यही टाकले, निर्माल्यही टाकले. मी मलाच शोधते, मी मलाच शोधते, मी पंचगंगा बोलते, मी पंचगंगा बोलते. कारखान्यांचे फेसाले पाणी, कारखान्याचे फेसाले पाणी, मी पूर्ण गुदमरून गेले, मी पूर्ण गुदमरून गेले. माझ्या अश्रूंनी कधी, माझ्या अश्रूंनी कधी तुमचे हृदय न पाघाले, माझ्या अश्रूंनी कधी तुमचे हृदय न पाघाले. पंचगंगा मी, पंचगंगा मी, पण मज गटारगंगा संबोधले, पण मज गटारगंगा संबोधले. मी मलाच आज शोधते, मी मलाच आज शोधते, मी पंचगंगा बोलते, मी नदी बोलते, मी पंचगंगा बोलते. मर्यादेतच मी सारे, मर्यादितच मी सारे जीवन व्यतीत केले, मर्यादेतच मी सारे जीवन व्यतीत केले. आज माझ्या संयमाचे सारे बांध तुटले, आज माझ्या संयमाचे सारे बांध तुटले. माझ्या नकळत, माझ्या नकळत माझे रुद्र रूप अवतरले, माझ्या नकळत माझे रुद्ररूप अवतरले. नव्हते मनात माझ्या, नव्हते मनात माझ्या, पण उद्ध्वस्त सारे झाले. मी मलाच आज शोधते, मी मलाच आज शोधते, मी नदी बोलते, मी पंचगंगा बोलते. माझ्या लेकरांचे हाल, माझ्या लेकरांचे हाल मलाच नाही पाहावले. माता मी तुमची, माता मी तुमची, तुम्हीच माझी लेकरे. माता मी तुमची, तुम्हीच माझी लेकरे. अजूनही स्वतःला सावरा, अजूनही स्वतःला सावरा. मी तुमच्यासाठीच आले, मी तुमच्यासाठीच आले. प्रदूषणमुक्त ठेवा मजला, प्रदूषणमुक्त ठेवा मजला, प्रदूषणमुक्त ठेवा मजला. होईल जीवन सुखी आपुले, होईल जीवन सुखी आपुले, होईल जीवन सुखी आपुले. धन्यवाद.